Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. देवळाली प्रवरा परिसरामधील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ मंगळवारी सकाळी बाजारतळ येथील समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरामध्ये उत्साहात संपन्न झालाय. यावेळी देवळाली प्रवरा मध्ये दरवर्षी समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवाच्या निमित्तानं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दिल्ली अजमेर येथील रहाट पाळणे नामवंत ब्रास बँड पथकाची हजेरी, लोकनाट्य, तमाशा, लावण्यवतींचा बहारदार कार्यक्रम हे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रभर देवळाली प्रवरामधील समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रेचा नावलौकिक आहे. यंदाही चार ते आठ एप्रिल या दरम्यान यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यात्रेच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ संपन्न झाला. यावेळी सर्वांचं स्वागत यात्रा कमिटीचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केलंय. याप्रसंगी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, हॉटेल साई समाधानचे सर्वेसर्वा दत्तात्रय दरंदले, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, उद्योजक संदीप कदम तसेच माजी नगरसेवक वैभव गिरमे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. संजय आणि विजय जोशी गुरु यांनी पौरोहित्य केलंय. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, शैलेंद्र कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, आरपीआयचे सुरेंद्र थोरात तसेच सोपान भांड, संजय पाटील, देवराम कडू, नारायण कडू, व्यापारी संघटना अध्यक्ष सतीश वाळुंज, कृष्णा मुसमाडे, मेजर राजेंद्र कडू, दत्ता कडू, भाऊ मुसमाडे, राजेंद्र चव्हाण, जितू कटारिया, नितीन वाळुंज, मुनीर शेख, संजय कदम तसेच सुखदेव होले, भाऊसाहेब वाळुंज, किशोर सोनवणे, अशोक शिंदे, अनिल पाटील, विनोद पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, साईदीप पाटील, कांता कदम, दीपक त्रिभुवन, दीपक पठारे, संदीप कडू, विशाल कडू, डॉक्टर संदीप मुसमाडे, बाळासाहेब ढूस, बापू कडू, दादासाहेब कडू, बाळासाहेब खुरुद, प्रभाकर महाकाळ, शिवराम कडू, बाबासाहेब कडू, प्रमोद कदम, संजय कदम, किरण लासूरकर, रवी किरण ढूस, पप्पू टिक्कल, गजानन येवले, भीमराज चव्हाण, रंगनाथ होले, अनिल ढूस, मुस्ताक शेख आदींसह शहरामधील नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी विश्वास पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.